म्हणउनी खेळ मांडियेला ऐसा, नाही कोणी दिशा वर्जियेली. माझिया गोते हे वसली सकळ, न देखिजी मूळ विटाळाचे. करून ओळखी दिले एकसरी, न देखे दुसरी विषमासी. तुका म्हणे नाही काळापाशी गोवा, स्थितीमध्ये देवा वाचुनिया. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःच्या स्थितीबद्दल अभंगात म्हणतात की, परमार्थाच्या या मांडलेल्या खेळात कोणतीही दिशा मी वगळलेली नाही. सर्व दिशा माझ्यासाठी शुभच आहेत. माझ्या परमार्थाचे हे गणगोत पांडुरंग आहे, त्यामुळे तिथे विटाळाला भेदभावाला थारा नाही. त्याने मला माझी खरी ओळख करून दिली आहे. मी विठ्ठला स्वरूपच असल्यामुळे इतर काही पाहतच नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मी विठ्ठलाशी बांधला गेल्यामुळे मला काळाची भीती नाही, कारण आता माझे मन काळाच्या कल्पनेत सापडलेले नाही व गुंतलेही नाही. मी काळातील अशा देवाच्या स्थितीमध्ये माझ्या बुद्धीसह एक झालो आहे. रामकृष्ण हरी.